तर निश्चितपणे नाद करा पण पाटलांचा कुठं या अशा वाक्याला साजेसं काम मनोज जरांगे पाटील यांनी करून दाखवलं आहे आणि महाराष्ट्र शासनाला एक प्रकारे त्यांच्यासमोर नमतं घ्यावं लागलं. मुंबईत दाखल झाल्यानंतर आझाद मैदानावर उपोषण करू देणार नाही, आझाद मैदानांकडे फिरकू देणार नाही किंवा मुंबईत चक्काजाम होऊ देणार नाही. भरपूर विविध घटनाक्रम जो काही मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या उपोषणकर्त्यांसोबत मुंबई पोलिसांकडून घेण्यात आला, त्यामध्ये त्यांची मध्यरात्रीमध्ये झोपेच्या अवस्थेत घेतलेली सही इथपासूनचं जे काही नाट्य होतं, तर या सगळ्या नाट्यमय संघर्षाला जो काही आहे तो अखेरचा लढ्याला यश आलेलं पाहायला मिळालं. आणि हे यश पूर्ण तमाम महाराष्ट्रातून वेगवेगळ्या गावांमधून खेड्यापाड्यांमधून प्रचंड प्रमाणात सेलिब्रेट केलं जात आहे आणि ते सर्वस्वीपणे टी व्ही कार्यक्रमांच्या माध्यमातून आपल्यासमोर त्याची जे काही लाईव्ह दृश्य असतील ती आलेलीच असतील एव्हानापर्यंत. तर मुळातच या मनोज जरांगे पाटलांचा इतिहास काय आहे, तर त्यांचा इतिहास फार मोठा आणि फार रोचक देखील आहे. भलेही त्यांच्या राजकीय कारकिर्दीत कुठलेही हस्तक्षेप नसतील किंवा राजकीय पदं त्यांच्याकडे नसतील, परंतु त्यांनी आपल्या आंदोलनांमधून उपोषणांमधून वेळोवेळी सरकारला नमवल्याचं पाहायला मिळालं. त्यात सर्वप्रथम मराठी क्रांती मूकमोर्चे जे आहेत त्या मूकमोर्चांमध्ये जे कोणी व्यक्ती किंवा जे कोणी मराठी आरक्षणासाठी मराठा आरक्षणासाठी शहीद झाले एक प्रकारे किंवा ज्यांचा ज्यांना जीव गमवावा लागला, ज्यांच्या आत्महत्या झाल्या थोडक्यात, तर या अशा सर्व मंडळींना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी एक उपोषण केलं होतं. ज्या उपोषणामध्ये त्यांनी सरकारसमोर या मागण्या ठेवल्या होत्या की ज्यांच्या घरातले मेन प्रमुख जे आहेत, जे कमावून आणतात, तर त्यांनी मराठा आरक्षणासाठी त्यांची डेथ झाली किंवा त्यांच्या आत्महत्या झाल्या तर अशांसाठी तुम्ही नुकसान भरपाई मिळवून दिली पाहिजे. त्या नुकसान भरपाई मिळवून देण्याच्या निर्णयावर महाराष्ट्र सरकारला तातडीने ॲक्शन घ्यावी लागली होती. परंतु त्या काळात मनोज जरांगे पाटील हे नाव तेवढं सक्रिय महाराष्ट्राच्या राजकारणात नव्हतं जेवढं महाराष्ट्राच्या राजकारणात असेल किंवा आज हिंदी प्रसारमाध्यमं म्हणू नका किंवा इंग्रजी प्रसारमाध्यमं म्हणू नका, सर्वांनी मनोज जरांगे पाटील यांची दखल घेतलेली पाहायला मिळते. तर मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी थोडक्यात पाहूयात. जालना जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला. जालना जिल्ह्यामधूनच त्यांनी शिक्षण घेतलं आणि सोबतच जालना जिल्ह्यात बारावी नंतरच्या शिक्षणानंतर कमाईसाठी ते आपल्या गावाच्या बाहेर पडले. तर अंबड येथे ते बारावीनंतर हॉटेलवर काम करून शिक्षणात दुसऱ्या नोकरीसाठी धडपड करत असलेले पाहायला मिळाले. परंतु अंबड येथे हॉटेलमध्ये काम करत असताना त्यांना लोकांच्या सहवासात मिसळण्याचा आणि लोकांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या दुःखाला सामोरं जाण्याचा एक वेगळाच प्रसंग आला. त्यांच्यामध्ये एक जिद्द होती आणि शिस्त होती. त्या जिद्द आणि शिस्तीच्या रूपात त्यांच्यातलं माणूसपण जे आहे ते इतर लोकांनाही अनुभवायला मिळत होतं. तर या सगळ्या घटनाक्रमांमधून त्यांना हळूहळू या समाजाबद्दल एक चिंता वाटायला लागलेली पाहायला मिळाली आणि या चिंतेनंतर त्यांनी आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून एका एका आंदोलनातून समोर यायला सुरुवात केली. त्यांनी कोपर्डी येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ देखील जागोजागी मोर्चे नोंदवले होते. त्यानंतर त्यांनी मराठा क्रांती मुक मोर्चा याकरता मराठवाड्यातून मोठा प्रतिसाद मिळवण्याकरता गावागावात जाऊन त्यांनी स्वतः जनजागृती जी आहे ती केलेली पाहायला मिळाली होती. तर मुळातच त्यांचा प्रवास सुरू झालता तो म्हणजे काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी केलेला होता आणि त्यानंतर त्यांना जिल्हाध्यक्ष हे पद देखील मिळालेलं होतं. परंतु काही कारणास्तव काँग्रेससोबत त्यांचे आडेवेडे आले आणि त्यांनी काँग्रेसला राजीनामा दिला आणि काँग्रेससोबत रामराम ठोकला. त्यानंतर त्यांनी कुठलाही असा मोठा पक्ष राजकीय घटनेकरता निवडला नाही, तर त्यांनी निवडलं ते म्हणजे स्वतःचा संघटन स्थापन करायचं आणि त्या संघटनामार्फत आपण हळूहळू एक एक पाऊल पुढं टाकत जायचं. तर त्यांच्या या गेल्या दोन हजार बारा, दोन हजार चौदा, दोन हजार सोळा जवळपास तब्बल गेल्या बारा वर्षात त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची उपोषणं आणि आंदोलनं केली. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आंदोलन जे ठरलं गेल्या पाच महिन्यांपासून चालू असलेलं मराठा आरक्षण आंदोलन, आणि या गेल्या पाच महिन्यात त्यांनी एवढ्या तातडीने आणि एवढ्या जबरदस्त पद्धतीने हा महाराष्ट्र किंवा हे महाराष्ट्र शासन झुकवायला एक प्रकारे आपल्यासमोर भाग पाडलं आणि सर्वांना या त्यांची दखल घ्यायला एक प्रकारे प्रवृत्त केलं असं म्हणावं लागेल.